नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत चिकनत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फळांच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर जे आहेत ते काही भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला चढउतार पाहायला मिळते. त्याचबरोबर कोथिंबीर मेथीला मागणी आपल्याला असल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता कायम पाहायला मिळते. तर फुलांच्या मार्केटमध्ये देखील आपल्याला थोडेसे आज बदल पाहायला मिळते. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीचे दर जे आहेत ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर लाल झेंडूचे दर जे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतो. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अष्ट्रसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील अष्ट्रसाठी दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होतं. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील लस गुलाबसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये लाल गुलाबसाठी कमी पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला होते. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. जिप्सबलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सबलाच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 160 ते 170 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते चांगल्या क्वालिटीमध्ये जे बटाटे आहेत, तर लाल मातीमधले जर बटाटे असतील तर साधारणतः दर जे आहे ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर काळ्या मातीतील चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी 16 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर काळ्या मातीतील या ठिकाणी बटाट्याची क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता. तर माती लागलेली बटाट्याची आवक ही आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी आज पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईजमध्ये जर असतील तर 14 ते 15 एका दुसऱ्या बकलसाठी दर पाहायला होते. सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 7 रुपयापासून ते 10-11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला होते. हलके बदले माल देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये थोडासा एकाच रुपयाचा बदल या ठिकाणी आज चांगल्या क्वालिटीमध्ये जर कांदा असेल तरच आपल्याला दर पाहायला मिळते. तर बदल्या मालांचे या ठिकाणी आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन कांद्याची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी होताना पाहायला मिळते. तर हलके माल जे ते या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले जर माल जर असतील, साधारणतः 7 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर पाहायला होतात. तर नवीन कांदा देखील मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते, परंतु मागणी कमी असल्यामुळे दरही आपल्याला नवीन कांद्यासाठी कमी पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः पांढऱ्या काकडीसाठी 16 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या काकडीसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीची आवक जी आहे ते मार्केटमध्ये भरपूर कमी झालेली पाहायला होते. चांगल्या मालासाठी 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतं. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 18 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतं. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहेत ते आपल्याला थोडे थोडे वाढताना पाहायला मिळतात. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये डांगरसाठी 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे येते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते ती 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतो. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे येते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला होते. कवळ्या आल्यासाठी देखील आपल्याला 35 ते 40 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. तर हलके कवळे आल्यासाठी साधारणतः दर जे आहे 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडाफार बदल आज पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरचे दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलाती कोथिंबीरसाठी 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलाती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ बरेच दिवसापासून झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होतं. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे ते 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होते.
हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 22 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोवळ्याचे दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील कोवळ्यासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतो. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 130 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला तेजी वाटाण्यासाठी पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतं. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतो. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्याचे दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतं. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. परवलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते
पाटील.
40 ते 45 रुपयापासून देखील भुईमुग शेंगासाठी दर पाहायला होतोय. मार्केटमध्ये रताळ्यांची आवक जी आहे ते वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत चांगल्या मालासाठी दर पाहायला होते, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाच्या दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ बेटासाठी पाहायला मिळते. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकांचे दर जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला मिळतात. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो सीताफळासाठी साधारणतः दर जे ते 120 ते 125 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. मार्केटमध्ये सरासरी जर सीताफळाचे दर जर पाहिले तर 40 ते 50च्या दरम्यान आपल्याला सरासरी चांगल्या क्वालिटीमध्ये विक्री होताना पाहायला मिळत आहे. एका दुसऱ्या वक्कलसाठी ते 100 ते 120, 125 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आज मार्केटमध्ये मागणी वाढल्यामुळे पपईच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये चांगले माल जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मीडियम क्वालिटीसाठी खरबूजसाठी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील खरबूजचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज कलिंगडच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होते. मागणी वाढल्यामुळे कलिंगडच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर दिसते 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला होते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला मिळतोय.
ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर मालाची आवक जी आहे ते कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते 100-110 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पेरूची आवक इथे या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिकता पेरू तसंच VNR पेरूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एखाद्या दुसऱ्या वखरसाठी 40 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. चांगले माल जे ते 40 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये विक्री होताना पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. लिंबांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते.